आष्टी तालुक्यातील साहूर येथे गेल्या अनेक वर्षांपासून अंगणवाडीचा प्रश्न निर्माण झाला होता. त्याकरिता पालकांनी वारंवार प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी लोखंडे यांच्याकडे लेखी निवेदने, तक्रारी केल्या, परंतु त्यांनी या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याने पालकांनी आक्रमक पाऊल उचलले आहे. अंगणवाडी सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी पालकांनी अंगणवाडीसमोर काळे झेंडे दाखवून व घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. साहूर ग्रामपंचायतीच्या वतीने सुरुवातीला वॉर्ड क्रमांक एकची अंगणवाडी ही वॉर्ड क्रमांक चार मध्ये बांधली आणि नंतर वॉर्ड क्रमांक चारची अंगणवाडी ही वॉर्ड क्रमांक एक मध्ये बांधली. म्हणून वॉर्ड क्रमांक एकच्या मुलांना आपल्या वॉर्डात अंगणवाडीची बिल्डिंग असताना सुद्धा अर्धा किलोमीटर अंतरावर वाहतुकीचे रस्ते ओलांडून वॉर्ड क्रमांक चार मध्ये जावे लागते आणि वॉर्ड क्रमांक चारच्या मुलांना वॉर्ड क्रमांक एक मध्ये यावे लागणार असल्याने पालक आक्रमक झाले आणि पक्का निश्चयच केला की मुलांना आता अंगणवाडीत पाठवणारच नाही. याचा निषेध म्हणून पहिल्याच दिवशी अंगणवाडीसमोर काळे झेंडे दाखवून रोष व्यक्त केला. जोपर्यंत जिथले मुले अंगणवाडीत सेविका मदतनीस तेथेच येणार नाही तोपर्यंत मुलांना अंगणवाडीत पाठवणार नसल्याचे पालकांनी सांगितले. आता अंगणवाडीचे कठोर अधिकारी व साहूर ग्रामपंचायत काय निर्णय घेता याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज अंगणवाडीचा हा पहिला दिवस असून या ठिकाणी वार्ड क्रमांक एक चे सर्व पालक उपस्थित आहे आणि या ठिकाणी आपल्याला काळे झेंडे दाखवून या आपल्याला या मार्गाने असं करायचं आहे की वार्ड क्रमांक एक ची अंगणवाडी ही वार्ड क्रमांक चार मध्ये आहे आणि वार्ड क्रमांक चार ची अंगणवाडी वार्ड क्रमांक एक मध्ये आहे. त्यामुळे मुलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. चुकीच्या पद्धतीने बांधकाम करण्यात आलेले असून त्याचाही आपल्याला जाहीर निषेध करायचा आहे. त्यासाठी प्रभारी बाल विकास प्रकल्प अधिकारी नितीन लोखंडे यांच्याकडे वारंवार मागण्या करूनही त्यांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे नितीन लोखंडे यांचा नितीन लोखंडे यांचा त्याचप्रमाणे वरिष्ठ अधिकारी मनीषा खुरसंगे यांनी याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे मनीषा खुरसंगे यांचा मनीषा खुरसंगे यांचा आमची अंगणवाडी आमच्या वार्डात, आमची अंगणवाडी आमच्या वार्डात. अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. भारत माता की, भारत माता की. आम्ही आमच्या मुलांना अंगणवाडीत पाठवणार नाही. आम्ही आमच्या मुलांना अंगणवाडीत पाठवणार नाही. हे आम्ही आता या ठिकाणी शपथ घेतो. जोपर्यंत आमच्या वार्डात आमची अंगणवाडी येत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना पाठवत नाही.